नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुम्ही GMC धुळेमध्ये अर्ज भरलेला असेल आणि त्यांची एक्झाम दिलेली असेल तर याचा जो निकाल आहे हा जाहीर करण्यात आलेला आहे. तर हा संपूर्ण निकाल कशा प्रकारचा लावण्यात आलेला आहे तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. बघा मित्रांनो, ही ती जाहिरात आहे. यामध्ये गट या पदांचा समावेश होता, जसे की प्रयोगशाळा परिचर, सफाईगार, शिपाई, ठीक आहे, पहारेकरी यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश होता. आणि या पदानुसार तुम्हाला आपला निकाल पाहावा लागेल. तुम्ही ज्या पोस्टसाठी अर्ज भरलेला असेल त्या पोस्टनुसार आपला हा निकाल चेक करायचा. तर बघा मित्रांनो, GMC Dhule गट ड यासाठी जी परीक्षा आहे ते 18 सप्टेंबरला झालेली होती आणि बरेचसे विद्यार्थी निकाल केव्हा लागणार आहे याची वाट पाहत होते. तर शेवटी आज याचा निकाल जो आहे हा जाहीर करण्यात आलेला आहे. तर बघा, हा निकाल कशा प्रकारचा लावण्यात आलेला आहे. तर तुमचा जो पेपर होता हा 200 मार्क्सचा होता आणि 200 पैकी किती विद्यार्थी या ठिकाणी मेरिटमध्ये आलेले आहे हे बघून घ्या. तर या ठिकाणी तुमचा रोल नंबर दिलेला आहे, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर दिलेला आहे, तुमची जन्मतारीख, तुमचं नाव आणि 200 पैकी तुम्हाला मार्क्स किती मिळालेले आहे हे या ठिकाणी दिलेलं आहे. तर मित्रांनो लक्षात ठेवायचं, हे जे या ठिकाणी दाखवत आहे हेच तुमचे पेपरचे मार्क्स आहे, हे नाही आहे. ठीक आहे, हे मार्क्स तुमच्या या पेपरमध्ये मिळालेले आहे. तर हायेस्ट या ठिकाणी जो आहे तो 174वाला आहे, नाव आहे आदित्य सुनील पवार. हायेस्ट आहे 200 पैकी 174 मार्क्स या विद्यार्थ्याला मिळालेले आहे. तर संपूर्ण निकाल मित्रांनो या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तर IBPS मार्फत तुमची परीक्षा घेण्यात आलेली होती आणि जे विद्यार्थी मेरिटमध्ये आलेले त्यांचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर निकाल पाहताना गोष्ट लक्षात ठेवायची, या ठिकाणी पदाचं नाव दिलेलं आहे. पदाच्या नावानुसार तुम्ही ज्या पोस्टसाठी अर्ज भरलेला असेल त्या पोस्टनुसार तुम्हाला हा निकाल चेक करावा लागेल. तर पहिली जी पोस्ट आहे ते आहे ॲनिमल हाऊस अटेंडंट. ठीक आहे, गट डचीच पोस्ट आहे मित्रांनो, ॲनिमल हाऊस अटेंडंट. ठीक आहे, तुम्ही जर ॲनिमल हाऊस अटेंडंटसाठी अर्ज भरला असेल त्याचा निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. तर ॲनिमल हाऊस अटेंडंट यामध्ये एकूण 59 विद्यार्थी मेरिटमध्ये आलेले आहे. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्याला 90 किंवा 90पेक्षा जास्त मार्क्स आहे त्यांचेच नावं या लिस्टमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. जर तुमचं नाव या लिस्टमध्ये नसेल तर तुम्हाला समजून जायचं की मार्क्स 90पेक्षा कमी मिळालेले आहे. नंतर जी पोस्ट आहे अटेंडंट, ठीक आहे, अटेंडंटमध्ये 164वाला हायेस्ट आहे. तर अटेंडंटसाठी एकूण 26 विद्यार्थी या ठिकाणी निवडलेले आहे मेरिट लिस्टसाठी. नंतर बार्बरमध्ये 126वाला हायेस्ट आहे. ठीक आहे मित्रांनो, तर तुम्ही ज्या पोस्टसाठी अर्ज भरलेला असेल त्या पोस्टनुसार आपला जो निकाल आहे हा व्यवस्थित चेक करून घ्यायचा. गड्डाचे पोस्ट होते. तर संपूर्ण जर निकाल तुम्हाला पाहायचा असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण निकालाची PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.